नमस्कार. Bharat 24 Taas digital Marathi वृत्तवाहिनीवर आपलं स्वागत आहे. संपादक संदीप कसालकर यांनी सुरू केलेल्या या विशेष मालिकेमध्ये आज आपण एका मुलाच्या काय म्हणतात त्याला, जिद्दीची आणि परिश्रमाची कहाणी ऐकणार आहोत.
नमस्कार.
हो, अगदी.
ही गोष्ट आहे जोगेश्वरीतील बालविकास विद्यामंदिरातील अंश सुरेश पाईकराव याची. खूप प्रेरणादायी प्रवास आहे त्याचा.
हो, नक्कीच. आणि ही कथा खरं तर फक्त एका मुलाची नाहीये. योग्य वेळी जर आधार मिळाला तर मर्यादांवर कशी मात करता येते याचं हे उत्तम उदाहरण आहे. अर्थात सुरुवातीला आव्हानं होतीच.
बरोबर. मला वाटतं तो 2023-24 मध्ये, म्हणजे मागच्या वर्षी पहिल्या इयत्तेत आल्या शाळेत, तेव्हा त्याला बालवाडी किंवा शिशुवर्गाचा अनुभव नव्हता ना?
नाही, अजिबात नाही. त्यामुळे तो वर्गात आला तेव्हा खूप शांत, अबोल असा होता. आणि गंमत म्हणजे अनेकदा तो वर्गात चक्क झोपून जायचा.
झोपून जायचा? पहिल्या इयत्तेतला मुलगा?
हो, पण त्यामागे कारणं होती. अंश हा बहुविकलांग आहे, म्हणजे त्याला एकापेक्षा जास्त शारीरिक आव्हानं आहेत.
अच्छा. त्याचा उजवा हात आणि पाय म्हणजे पोलिओग्रस्त असल्यासारखे थोडे बारीक आहेत. त्याचा उजवा पाय जमिनीला टेकत नाही पूर्णपणे.
अरे बापरे! म्हणजे शरीराचा सगळा भार डाव्या पायावरच येत असणार.
अगदी. त्यामुळे त्याला चालायला त्रास होतो आणि उजव्या हाताने तर त्याला पेन्सिल नीट पकडता पण येत नव्हती. मग तो डाव्या हाताने लिहायचा प्रयत्न करायचा, पण सुरुवातीला तेही नीट जमायचा नाही त्याला.
म्हणजे शारीरिक मर्यादा तर होत्याच, पण लिहिण्या वाचण्याची सुरुवातच अवघड झाली होती त्याच्यासाठी.
हो. आणि आणखी एक गोष्ट होती, त्याच्या तोंडातून म्हणजे सतत लाळ गळायची.
अच्छा.
त्यामुळे मग इतर मुलं थोडीशी कचरत त्याच्याजवळ बसायला, तो एकटा पडायचा. त्यात तो वर्गात झोपायचा, सतत आजारी असायचा, त्यामुळे शाळेत येणंही खूप कमी होतं त्याचं.
म्हणजे परिस्थिती खरंच खूप कठीण दिसत होती सुरुवातीला. मग यातून मार्ग कसा निघाला? कोणीतरी पुढाकार घेतला असणार.
अगदी बरोबर. इथे त्याच्या वर्गशिक्षिका सौ संध्या सावंत यांचं काम खूप महत्त्वाचं ठरलं. त्यांनी अंशच्या नेमक्या गरजा ओळखल्या. नुसतं वर्गात शिकवून त्या थांबल्या नाहीत.
काय केलं त्यांनी?
त्यांनी त्याच्या पालकांशी संपर्क साधला, त्यांना विश्वासात घेतलं, समजावून सांगितलं आणि चांगली गोष्ट म्हणजे पालकांनी पण खूप सकारात्मक प्रतिसाद दिला. मग सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले आणि अंशला 61% अपंगत्वाचं सरकारी ओळखपत्र मिळालं.
अच्छा, हे ओळखपत्र महत्वाचं ठरलं असणार मग.
हो, नक्कीच. कारण त्यामुळे सरकारी योजनांचा लाभ घेता येतो, मदतीचे मार्ग खुले होतात.
आणि मग मदत मिळाली हा त्याला?
हो, त्याची आई बरका, त्यांनी URC म्हणजे अर्बन रिसोर्स सेंटरच्या मीटिंग्जमध्ये, शिबिरांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली.
हो, या संस्था विशेष गरजा असणाऱ्या मुलांसाठी काम करतात ना?
अगदी.
तर URCकडून अंशला वर्षाला 6,000 रुपये अनुदान आणि 2,000 रुपये प्रवास भत्ता मिळायला लागला. दादरला एक शिबिर झालं होतं, तिथून आणि इतर काही संस्थांकडूनही मदत मिळाली. त्याच्या पायाच्या मापाचे खास बूट मिळाले त्याला.
म्हणजे बघा, एकीकडे शिक्षकाची तळमळ, दुसरीकडे पालकांचा प्रतिसाद आणि तिसरीकडे संस्थांची मदत, या सगळ्याचा एकत्रित परिणाम झाला असणार.
परिणाम? अहो, थक्क करणारा परिणाम झाला. आज अंश तिसरीत आहे आणि सुदैवाने त्याच शिक्षिकेकडे आहे, सौ सावंत मॅडम यांच्याकडेच.
आणि कसा आहे तो आता? तो शांत आणि अबोल मुलगा?
अजिबात नाही. आता तो खूप बोलतो. म्हणजे इतका बोलतो की कधीकधी त्याला शांत बसावं लागतं. वर्गातल्या सगळ्या कामांमध्ये, ॲक्टिव्हिटीजमध्ये उत्साहाने भाग घेतो. अगदी सामान्य मुलासारखा वागतो आता तो.
काय सांगताय! आणि खेळण्याचं काय? त्याला तर मैदानात जायला भीती वाटायची म्हणालात तुम्ही.
तोच अंश आता त्याच्या मित्रांबरोबर लंगडी खेळतो, बागडतो. कल्पना करा, ज्या मुलाला सुरुवातीला साधा अ पण काढता येत नव्हता, तो मुलगा आता अ पासून ज्ञ पर्यंत सगळी अक्षरं ओळखतो आणि काढतो सुद्धा.
हो.
स्वतःचं नाव न बघता लिहितो. 1 ते 20 अंक ओळखतो, लिहितो. एवढंच नाही तर ए पासून झेड पर्यंतची अक्षरं बघून व्यवस्थित लिहितो आता.
खरंच अविश्वसनीय. ही झेप खूप मोठी आहे. शारीरिक मर्यादांवर मात करून इथपर्यंत पोहोचणं. आणि त्याच्या एकूण वागण्या, बोलण्यात, सवयींमध्ये पण फरक जाणवतो का?
हो, नक्कीच. तो आता नियमित शाळेत येतो. महत्वाचं म्हणजे स्वच्छ आणि टापटीप राहतो आणि शाळेत येताना त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद अगदी स्पष्ट दिसतो. त्याच्या मॅडम सांगतात की वहीतलं अक्षरसुद्धा आता अगदी वळणदार झालंय त्याचं, इतर मुलांसारखंच.
वा.
म्हणजे URCमधल्या पूनम लोंढे मॅडम आहेत शाळेचे मुख्याध्यापक, इतर शिक्षक, सगळेजण त्याच्या या प्रगतीने खूप म्हणजे खूप आनंदी आहेत. अभिमान वाटतो सगळ्यांना.
ही संपूर्ण कहाणी ऐकल्यावर खरंच खूप छान वाटतं. यातून आपण काय शिकवण घेऊ शकतो असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक मुलामध्ये काहीतरी क्षमता असतेच, फक्त ती योग्य वेळी ओळखणं आणि त्याला योग्य तो आधार देणं महत्त्वाचं आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षक, पालक आणि URC सारख्या संस्था यांचा समन्वय किती महत्त्वाचा असतो. एकत्रित प्रयत्नांमधून काय साधता येतं हे अंशच्या उदाहरणावरून दिसतं. आणि तिसरं म्हणजे अंशची स्वतःची इच्छाशक्ती, त्याची शिकण्याची जिद्द.
हो, तेही तितकंच महत्वाचं.
शारीरिक मर्यादा असल्या तरी योग्य मार्गदर्शन, प्रेम आणि इच्छाशक्ती असेल तर कोणतीही व्यक्ती किती मोठी झेप घेऊ शकते हेच यातून सिद्ध होतं.
अगदी खरंय. ही गोष्ट फक्त अंशपुरती नाहीच, पण विशेष गरजा असणाऱ्या अनेक मुलांसाठी आणि त्यांना घडवणाऱ्या प्रत्येकासाठी, म्हणजे शिक्षक, पालक, समाज या सगळ्यांसाठीच एक मोठी प्रेरणा आहे. आणि जाता जाता हा विचार नक्की येतो मनात की आपल्या आजूबाजूला असे कितीतरी अंश असतील ज्यांना फक्त एका संधीची, थोड्या आधाराची गरज असेल. त्यांच्यापर्यंत आपण पोचायला हवं.